मी या जनतेला मायबाप मानतो आणि अनवधानानं माझ्याकडून ती शब्द गेली असतील कारण पोटा सतरा अठरा दिवसाचा आनंद नव्हतो माता माऊलीला मी मानतोय माय बहिणीला मानतोय आणि त्यांनी त्या विधानसभेच्या पटलावर असा विषय काढला की आई बहिणी म्हणून बोलणं योग्य आहे का तर आई बहिणी वाचून जर माझ्याकडून शब्द गेले असेल तर ते शब्द मी मागं घेतो मी दिलगिर पण व्यक्त करतो पटेल साहेब कालपर्यंत मी उपोषण केलं काल उपोषण हॉस्पिटल मध्ये ऍडमिट झालेला आहात प्रॉपर्टी कशी काय एकदम व्यवस्थित आहे आता सतरा दिवस ओपरेशन असल्यामुळे त्रास झाला परंतु आता डॉक्टरांनी व्यवस्थित ट्रीटमेंट दिली व्यवस्थित आणखी रहा म्हणते दिवस आता व्यवस्थित लोकांमध्ये कालपर्यंत होता की तुम्हाला अटक केली आहे का तुमचं काय तर काय सांगाल नाहीत फडणवीस साहेबांची किमाय होती नेटवर्क सगळं बंद करणे लोकात काहीतरी वातावरण पसरवून देणे काहीतरी घडलं पाहिजे असं पण मी घडू देत नाही विस्कळीत अशांतता होऊ देत नाही मी राज्यात अजिबात होऊ पण देणार नाही

तर आता छत्रपतींचं नाव घेतलं म्हणल्याच्या नंतर मी या जनतेला मायबाप मानतो आणि अनावधानानं माझ्याकडून ती शब्द गेली असतील कारण पोटा सतरा अठरा दिवसाचा आनंद नव्हतं माता माऊलीला मी मानतोय माय बहिणीला मानतोय आणि त्यांनी त्या विधानसभेच्या पटलावर तसा विषय काढला की आई बहिणीवरून बोलणं योग्य आहे का तर आई बहिणीवरून जर माझ्याकडून शब्द गेले असेल तर ते शब्द मी मागं घेतो मी दिलगिरी पण व्यक्त करतो कारण आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त करणार छत्रपतींचा विचार मानल्यावर त्यांनी तिथं घेतला आहे म्हणून त्या छत्रपतीच्या विचारावरच मी चालतो आणि मग तर तिथं मला मी मागासारखं नाराज आहे बाकीचं तर काही अडचणच नाही सगळ्या स्वयरेंची आंबल घेतल्याशी घेत्याशी माहिती शकत नाही हटणारही नाही त्यांच्या काय चौकशी आहे त्यांनी त्या बिंदासत करावा त्याच्याबद्दल काय नाही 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 ती बिंदासतच चालूं त्यांनी त्याच्याबद्दल काय त्यांनी ते बाकीचं बिंदासत चालून द्यावं यंत्रणा त्यांच्या त्यांना कसा चालवायचा काय करायचे काय धागदा पाहिजे मी माझ्या मराठा समाजासाठी आयुष्यभर जेलला सडायला तयार आहे आणि लढायला पण तयार आहे मी ओबीसीतून आरक्षण सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी घेतले शकत नाही मात्र हे खरे राय बहिणीला मानतो जनतेला मायबाप मानले आणि जर त्या अनावधानानं त्या कुशणाच्या त्या याच्यामध्ये चिडचिड असती जर गेला असेल राय बहिणीला मानतो म्हणल्याच्यानंतर त्यांनी तुम्ही जनसभेच्या पटलावर अधिवेशनात घेतलं तो विषय की छत्रपतींचे छत्रपतींच्या विचारात छत्रपतींच्या काळात असं होतं का तर आई बहिणीवरून बोललं मात्र मुख्यमंत्री साहेबाला किंवा त्यांना बोलण्यात किंवा मला तर वाटतच नाही मी त्यांना बोललो असेल सरकारला असेल तरीही पण आई बहिणीचा ती शब्द नंतर जानवधना दिलगिरी पण व्यक्त करतो पण हटत नाही ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय सगळ्या एक इंच सुद्धा हटत सर्व लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी आजच सकाळचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका